नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याणपूर्वेत एक दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिर यशस्वीपणे पार पडले मातोश्री गुंजल फाउंडेशनचा उपक्रम नागरिकांसाठी ठरला उपयुक्त कल्याणपूर्वेतील सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या मातोश्री गुंजल फाउंडेशनच्या पुढाकाराने तसेच राज्य शासनाच्या

म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र स्थानिक वास्तव्याचा दाखला ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र इतर शैक्षणिक व सामाजिक दाखल्यांचे वाटप करण्यात आले शिबिराला कल्याणपूर्व परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त राहून या सुविधांचा लाभ घेतला एकाच छताखाली विविध शासकीय सेवा मिळत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले या उपक्रमाचे उद्घाटन करताना आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शिबिराचे प्रमुख आयोजक महेश गायकवाड यांनी सांगितले की कल्याण पूर्वेतील नागरिक जेव्हा तहसील कार्यालयात जातात तेव्हा त्यांना प्रक्रियांचा सामना करावा लागतो अनेकांना वेळेवर दाखले मिळत नाही लक्षात घेऊन शासनाच्या सहकार्याने आम्ही दाखले थेट नागरिकांच्या दारात घेऊन आलो आहोत कार्यक्रमाच्या आयोजनात फाउंडेशनचे अध्यक्ष शिवदास गायकवाड कार्यकर्ते प्रशांत बोटे कृष्णा पाटील यांचे विशेष योगदान लाभले कार्यक्रमास रितेश राजपूत प्रमोद दिवेकर अजय गायकवाड हेमलता चौधरी प्रकाश चाळके आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून त्याचप्रमाणे खासदार शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षीप्रमाणे शासनाच्या दाखल्यांचं या ठिकाणी शिबिर राबवत असतो यावर्षीसुद्धा विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये कारण की आपण पाहतो की कल्याण पश्चिमला जाऊन त्या ठिकाणी एखाद्या ब्रोकरच्या माध्यमातून दाखले काढले जातात मग प्रोमोसाईलचा दाखला असेल किंवा स्थानिक वास्तव्याचा दाखला असेल त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला असेल आणि ज्येष्ठ नागरिकांचे दाखला ह्याच्यासाठी खूप पायपीट करावी लागते विद्यार्थ्यांना ज्येष्ठ नागरिकांना आणि ब्रोकरच्या माध्यमातून अनेक पैसे जास्त देऊ केले जातात आणि वेळेवरती दाखले मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना आता येणाऱ्या काळामध्ये कॉलेज सुरू होत आहेत त्यांना या दाखल्यांची आवश्यकता असते त्याला गृहीत धरून हा उपक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी राबवतो आहे आज या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक पाहायला मिळत आहेत गुंजाई फाउंडेशनचा माध्यमातून हे कार्य सातत्याने आपण करतो आहे मी आपल्या माध्यमातून सांगेल की आज संध्याकाळपर्यंत आपण हा कार्यक्रम राबवतो आहे जे कोणी विद्यार्थी असतील शासनाच्या दाखल्यापासून वंचित असतील त्यांनी या ठिकाणी यावं जेणेकरून आपल्याला शासनाच्या अंतर्गत अनेक सुविधा मिळतात त्याचप्रमाणे अनेक कॉलेजेस मध्ये जातीच्या जा दाखल्याच्या माध्यमातून फी सुद्धा सवलत फी मध्ये सुद्धा सवलत मिळते तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकान दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद